Good morning guys. तर आज आमचा उपवास असल्यामुळे आम्हाला काही टिफिन बनवायचा नव्हता, त्यामुळे माझी अंघोळ झाली. आता ती गेली अंघोळीला, तोपर्यंत मी अंथरूण काढून घेते.
टिफिन बनवूचो नव्हतो, आज आमचा उपवास. तर आता आमची तयारी झाली आहे, आता निघतो आम्ही ऑफिसला जाऊ. तर भेटूया संध्याकाळी, तोपर्यंत बघूया रोशनी काय दाखवता बेळगावमधला आता
अपडेट आम्ही तुम्हाला पण दाखवू.
चला. तर आज आमचो हा उपवास, त्यामुळे आम्ही आणला केळी, सफरचंद आणि राजगिऱ्याचे लाडू. आणि एका फ्रेंडने हे बघा काय बनवून आणलं नाही, हेल्दी खाते ती सगळं.
आणि त्यात आता ती टाकणार आहे
आता ती दही टाकणार आहे.
आणि एकाचा उपवास नाही आहे तर त्याने आणली शेंगा बटाट्याची भाजी आणि भाकरी.
ती जी पाटी आहे ना तिला तोंड नाही दाखवायचं व्हिडिओ, ती बघा,
म्हणून ती तोंड लपवून राहिली आहे.
गाडीत बसत पण नाहीये. गाडीचा नंबर घेऊ नको म्हणते ना ही, म्हणून हिच्या गाडीचा नंबर मी झाकलाय.
डिक्कीतून पेट्रोलची बॉटल घेऊन फिरते ही बघा.
समाजसेवा करते ती, कशी लाजते बघा. तर आता आमचं ऑफिस सुटलंय आणि आता आम्ही ही आमची कलिग आहे.
सगळे चाललोय घरी.
ही आकांक्षा डान्स चांगला शिकवते, गाडीमध्ये कोणाला डान्स पाहिजे.
हे आमचे मॅनेजर आहेत.
ही डान्स
आणि HR पण आहेत.
दोन दोन पोस्ट दिलेत. हे बघा, हे जे बांधून आहेत ना यांना फेस नाही दाखवायचा. नंतर येतील या फोटो मागायला तेव्हा आम्ही असं करणार त्यांना, चल चल <laughs> कसा.
हे बघा इथे ही आहे ना, ही डान्स छान शिकवते.
हा, गाडीवाडीतून कोण बघत असेल तर हिला हिच्याकडे जावा,
कॉन्टॅक्ट करा.
आपण एक ती पण एक करून टाक.
दैभाव नारिंग्रामधून कोण बघत असतील तर आमच्या कंपनीमध्ये कामाला बाई पाहिजे.
आमच्या कंपनीत
पेमेंट देणार 9,000 10,000. क्लिनिंग करायचं आहे.
साफसफाईचं काम आहे, असं फुकट कोण पगार देईल? साफसफाईचं काम आहे.
एवढा ठेवलं तुमच्या.
ती बघा पेट्रोल भरते आणि ते ओपनच ठेवलं आणि आमच्या नावावर घालते, म्हणून ती तोंड लपवते, अशी वेंदळी आहे ती.
ती बघा,
हे बोलते अक्षय बोललेलं.
चला आज खूपच टाइमपास झाला, जातो आता आम्ही.
रोज रोज
ही बघा, ही मिनल आहे.
ही
अशा मुली पाहिजेत, नाहीतर ती स्कूटीवाली ना, ती आमची टीम मेंबर आहे, पण एवढी डॅम्बिस आहे.
डॅमेज ह्या लोकांनी केलंय मला.
ही बघा.
मी अशी नव्हते पहिले, खूप साधी होती.
आणि हे सगळं आमच्या नावावर घालते.
थांबा थांबा, आवाज जात नसेल.
हां चला, बाय बाय.
ह्या लोकांनी मला केलंय डामीस. मी पहिले अशी नव्हती. Bye bye.
ठीक आहे, पहिली ती चांगली होती, आता जरा
आता आमच्यासोबत राहून ती डॅमेज झाली असं तिचं म्हणणं आहे.
आणि आज काय डब्याला बनवाल ते घेऊन या आठवणीने उद्या.
तुम्ही पण आणा. चला बाय बाय, जातो आता रूमवर.
ठीक आहे, तुम्ही पण बाय.
तर ऑफिसमधून इला आम्ही आता फ्रेश वगैरे झाला, जरा बाहेर खळ्यात कचरो मारून घेता. जान बाहेर आता कचरो मारता, मग मी नंतर रूम आवरून घेईन. दाखवते बघा, जान कचरो मारून घेता बाहेर. आता ह्यो कचरो आम्ही नंतर एकत्र करून जाळणार सकाळी थंडी लागताना तेव्हा. संध्याकाळ झाली आता. तर आता आम्ही पिणार आहोत चहा. आता
पहिलं पहिलं दूध
दूध गरम करून घेत आहेत मॅडम, त्याच्यानंतर चहा ठेवतील. येवा चाय पिऊ. चाय पिल्यावर कसा जरा ना फील होता तर वेगळाच.
तर आता आम्ही पितोय चहा, त्यानंतर आम्हाला बनवायचं आहे जेवण उपवासाचं
ओके, तर चला आम्ही घेतोय चहा. नंतर मी जरा वेळ एडिटिंग करीन आणि
आणि मी जेवणाची तयारी करेन.
बघू आता काय काय. ओके,
दे नंतर.
ओके, तर आत्ता <clears throat> जान जाते जेवण करायला, तोपर्यंत मी एडिटिंग करून घेते.
कॅन्डल.
आफ्टर एडिटिंग बघूया का आमच्याकडे चपात्या बिपात्या करायच्या आहेत काय, आणि मग जेवू.
अजून खूप वेळ आहे.
सबस्क्राईब करा यार, बघतास तर. असं काय करतास, बघतास नाही जातास.
राग काढता तुमच्या.
राग नाही, राग कशा काढू, प्रेम प्रेम प्रेमाने सांग. कसं म्हणायचं मग यार, सबस्क्राईब करा कसं जान, तू सांग, तू सांगल्यावर कर.
प्लीज सबस्क्राईब करा.
असं प्लीज सबस्क्राईब कर, प्लीज करा यार.
तर गाईज आता ती तिकडे करते व्हिडिओ एडिटिंग, मी तोपर्यंत करून घेते जेवणाची तयारी. आज आमच्याकडे आहे हिरव्या वाटाण्याची उसळ. एका साईडला लावला आहे मी कुकर, आता एका साईडला ठेवते, भाताची तयारी करते. आता हे पाणी गरम झाले, त्यात मी आता हे धुतलेले तांदूळ टाकते आणि मग फोडणीची तयारी करते. तर गाईज भात आता आमचा झालाय आणि कुकरच्या पण शिट्ट्या झाल्या आहेत. त्या थंड होईपर्यंत मी घेणार आहे चपातीचं पीठ मळून. आणि आज चपात्या मला आमच्या एडिटर लाटून देणार आहेत आणि मी भाजून घेणार आहे.
भाजी तर आता झालेली आहे. आता मी लावते डाळीचा कुकर. मालवणवरून येताना ऋषीने हळूच त्यांच्या दोन शेंग्या आणलेल्या, त्याच्या आज आम्ही बनवणार आहोत डाळ. आता सगळं जेवण झालेलं आहे, आता फक्त राहिली आहे डाळ. ती फोडणीला घालून गेल्यानंतर आम्ही दोघे मिळून घेणार आहोत चपात्या लाटून. मी पण देते तुला गोळ्या करून, पटकन पटापट होते.
मस्त पिठी झाली.
खूप वेळ झाला ना, त्यावर सगळं जेवण बनवून झालं.
आज सगळं ज्ञाननेच बनवलं.
मी सांगितलंय त्यांना.
जरा व्हिडिओ एडिट करत होते ना. जंतो ठेव तोपर्यंत.
ठीक आहे, घेते मी.
आज आमचा उपवास, गुरुवार, नैवेद्य ठेवला.
चला तर आता आम्ही जेवतो. किती वाजले? 10 वाजले वाटतं.
10 वाजून गेले आहेत.
जरा उशीरच झाला. एडिट करू जरा टाइम लागतो ना. जेवक येवा आपला रोज म्हणते मी, <laughs> येवा जेवक. तर चला आता आपण अंथरूण घालूया. तर चला आता आम्ही झोपणार. सगळी कामं आवरून झाली. 11 वाजले. व्हिडिओ आवडलो
तर नक्कीच
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. सबस्क्राईब करतास ना?
याचं तोंड बघून तर करतालच.
<laughs> चला, बाय बाय.
बाय.